कराड नगर परिषद निवडणुकीसाठी यशवंत विकास आघाडी व लोकशाही आघाडीच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ कराड येथे दत्त चौक शिवतीर्थ येथे राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई व माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार राजेंद्रसिंह यादव यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी कराड शहरातील हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
जिल्हा समन्वयक आहेत. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली गेली अनेक वर्ष ते प्रभावीपणे काम करतायत आणि या निवडणुकीमध्ये आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे की आम्हाला कराड शहराचा विकास हा महत्वाचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण एकत्र आलेलो आहे.
साहेब, जे उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदाचे ते शिवसेनेचे जिल्हा समन्वयक आहेत, ते तुमचे समर्थक आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचे समर्थक आहेत. आपण अनेकदा दावा करताय कराड शहरासाठी खूप मोठा निधी आणलाय, तरीही तुम्हाला तुमच्या विरोधात असणाऱ्या शरद पवार गटाची मदत का घ्यावी लागेल?
नाही नाही, असं काय नाही ना, विरोधाचा विषयच येत नाही. शेवटी कराड शहराचा विकास करत असताना आम्ही सगळ्या जणांनी, मी काय मागाशी म्हटलं, कराड शहराचा विकास डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं असा निर्णय घेताना सर्व ज्यांना ज्यांना वाटतंय कराड शहराचा विकास व्हावा आणि कोण विकास करू शकतं या मुद्द्यावरती आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. त्यामुळे असं कुणी कोण विरोधक आणि कोण परका असं काय कुणी मानायचं कारण नाही.
तुमचाच मित्रपक्ष असलेला भाजप, राज्यात तुमचाच मित्रपक्ष असलेल्या भाजपच्या विरोधात तुमची लढाई आहे. कोणते मुद्दे घेऊन जाणार आहात? भाजप इथं कमी पडतंय का कराडच्या विकासात?
एकच मुद्दा मी मगाशी सांगितला, कराड शहराचा विकास हा आमचा वन लाईन अजेंडा आहे. जे अनेक वर्ष प्रलंबित राहिलेले कराडचे प्रश्न आहेत, ते कराडचे प्रश्न असतील, कराडकरांच्या समस्या असतील, हा विचार डोळ्यासमोर ठेवून आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत. त्यामुळं इतर सुद्धा जे जे विषय त्या त्या प्रभागामधले असतील, जसे जसे ते विषय समोर येतील ते सगळे आमच्या अजेंड्यावरती आम्ही घेऊ. नव्हतं मला वाटतं.
कराड शहरामध्ये लोकशाही आघाडी यशवंत विकास आघाडीच्या वतीनं आम्ही या कराड नगरपालिकेच्या निवडणुकीत सामोरं जातोय. गेल्या अनेक दिवस आमची ही प्रक्रिया सुरू होती. काल अनेक जणांनी उमेदवारी अर्ज मागे घेऊन आमच्यावर राहण्याची भूमिका घेतली आहे. हे शहरवासींचा एक दृष्टिकोन आहे की लोकशाही आघाडी आणि यशवंत विकास आघाडी याच्या माध्यमातून या शहराचा रोड विकास व्हावा आणि त्या भूमिकेला सर्वांचा पाठिंबा आहे. त्या माध्यमातून आम्ही सर्वजण सामोरं जातोय.
भाजप सोबत असणाऱ्या, म्हणजे युती महायुतीमध्ये असणाऱ्या पक्षासोबत तुम्ही जाताय, पक्षाशी याबाबतची चर्चा झाली आहे का तुमची?
मुळामध्ये असं आहे की शहरामध्ये बऱ्याच शहरामध्ये आपण पाहतोय की या स्थानिक आघाड्या असतात, स्थानिक जे संबंध असतात, त्याप्रमाणे आम्ही निघालेलो आहे आणि पक्षाने ही भूमिका बऱ्याच ठिकाणी जाहीर केलेली आहे.
ओके.